दिवसेंदिवस वाढता लैंगिक अत्याचार, छळ आणि बलात्कार यासारख्या घटना वारंवार घडत असताना पुरोगामी महाराष्ट्रात पालकवर्ग व विद्यार्थी सध्या भीतीच्या वातावरणात असल्याचं भासतंय. समाजात आणि आजूबाजूच्या परिसरात आपल्या पाल्याच्या सोबत कोणी अनोळखी व्यक्ती जरी बोलत असला तरी त्या अनोळखी व्यक्तीस संशयास्पद दृष्टिकोनातून पाहताना अत्यंत भीतीचं वातावरण तयार झाल्याची प्रचिती जाणवते. अशातच पालक म्हणून प्रत्येक पालकांना आपल्या पाल्याची काळजी वाटते. आपल्या मुलांनी सुरक्षित आणि आनंदी आयुष्य जगावं हे प्रत्येक पालकाला वाटत असतं. त्यामुळे ते त्यासाठी विविध प्रकारचे प्रयत्नही करतात. म्हणजे आपलं मूल हे जोपर्यंत लहान असते तोपर्यंत आपला अधिक वेळ पालकांसोबत घालवतात. परंतु सध्याची बदलती जीवनशैली पाहता आणि आपण दररोज मुलांसोबत होणाऱ्या विविध घटना पाहता त्यांच्याबद्दल पालक अधिकच काळजीत आणि चिंताग्रस्त आहेत. याबाबत जाणून घेऊया विशेष तज्ज्ञांकडून. सौ वंदना मांढरे जगताप पालकांना देत आहेत जबाबदारीचा सल्ला.
काय सांगणार ताई, वाढत्या लैंगिक अत्याचाराच्या घटना वारंवार घडत आहेत, पालक आणि मुलांमध्ये भीतीचे वातावरण आहे, त्यासाठी पालक आणि मुलांना काय सल्ला द्याल आपण?
अगदी बरोबर बोललात मॅडम तुम्ही. खरंच आता अशा इतक्या घटना घडत आहेत आणि एक गोष्ट लक्षात आली का बघा, की एखादी घटना अशी घडली की त्याच्या लागोपाठ लगेच बऱ्याचशा घटना अशाच घडत आहेत. आपण पेपरमध्ये वाचतो किंवा ऐकतो. मग याच्यातून एक लक्षात येतं की जागरूकता नाही आहे लोकांमध्ये, बिलकुल अवेअरनेसपणा नाही आहे की अशी एखादा गुन्हा किंवा अशी एखादी घटना जर आपल्या हातून घडली तर त्याचा आपल्या फॅमिलीवर, आपल्या कुटुंबावर किंवा समाजावर काय परिणाम होईल, स्वतःच्या भविष्यावर काय परिणाम होईल, बिलकुल असं त्यांच्या अगदी लक्षातही येत नाही आहे. त्यासाठी जागरूकता होणं खूप गरजेचं आहे. आणि पालक खरंच घाबरलेत, आता अस्वस्थ झालेत. घरचा ताण, कुटुंबाचा जे काही जबाबदाऱ्या आहेत त्या त्या सांभाळत असताना काम, व्यवसाय याचा विचार करतात. जरी तिथलं कंपनीतलं काम किंवा व्यवसायातलं काम संपलं तरी घरामध्ये आले तरी तो ताण त्यांच्या डोक्यामध्ये असतो. आणि आता नवीन ही भर पडली आहे की माझी मुलगी किंवा माझा मुलगा शाळेत सुरक्षित आहे का, याचा नवीन पालकांना आता एक नवीन ताणाला सामोरं जावं लागत आहे. तर यासाठी खरं तर पालकांनी आणि शिक्षकांनी या दोघांचा अवेअरनेस आणि जबाबदारी खूप वाढलेली आहे.
जर एखादी मुला मुलीवर अत्याचार झाला आणि भीती पोटी ती मुलं बोलू शकले नाहीत तर याची लक्षणे पालकांनी कशी ओळखावी, काय सांगाल याबद्दल?
अगदी. तर अशा वेळेला ना मुलं बघा, आपल्या मुलांमध्ये आईवडिलांचं आणि शिक्षकांचं बरोबर लक्ष असतं. आपल्या मुलामध्ये काय बदल होत आहेत हे आईवडिलांशिवाय कोणी सांगू शकत नाही किंवा रोजचे जे शिक्षक आहेत, जे टीचर्स त्यांना बघत असतात त्यांच्या लक्षात येतं. तर अशा वेळेला एकदम खोडकर मूल किंवा एकदम मस्तीखोर मूल शांत होतं.
शांत मुलं अजून भीती घाबरतात, घाबरट होतात. कुठे जायचं म्हटलं की त्यांना असं वाटतं की कोणतरी माझ्यासोबत पाहिजे. घरातसुद्धा मुलं जेव्हा आईला म्हणतात, आई तू माझ्याजवळ झोप, किंवा आई तू आहेस ना सोबत माझ्या, बाबा मला तिथं जायचं नाही आहे, बाबा तिथे नको जायला, मी घरात थांबतो किंवा मी घरात थांबते, अशी जेव्हा वाक्य मुलं बोलत असतात तर त्याच्या मागे काहीतरी मानसिकता असते, काहीतरी विचार असतो त्यांचा, ती भीती असते, ती आपल्याला ओळखता आली पाहिजे. पुन्हा असं बऱ्याच असं जाणवतं की मुलं ना आहारामध्ये बदल होतो त्यांच्या, अभ्यास करण्याशी होतात किंवा त्यांचं लक्ष लागत नाही अभ्यासात, किंवा नजरेला नजर देऊन बोलत नाहीत. मुलांना एखादा प्रश्न विचारला ना आपण तर ते टाळतात त्याचं उत्तर देणं किंवा तिथून पळ काढतात. आणि अजून की समजा शाळेत जायचं नाही म्हणतात मुलं, पण याची बरीचशी वेगळी कारणं असू शकतात. हा दरवेळी अगदी लैंगिक अत्याचारच असतो अशातली काही गोष्ट नाही. कधी कधी टीचरांना मुलं घाबरतात, कधी कधी स्टडी झालेला नसतो म्हणून सुद्धा मुलं शाळेत जात नाहीत. पण तरीसुद्धा जर त्यांच्या आहारामध्ये, त्यांच्या झोपेमध्ये, अभ्यासाच्या पद्धतीमध्ये जर बदल झाला तर ही जागरूकता किंवा ही लक्षणं आहेत आणि ही त्यांनी ओळखली गेली पाहिजे.
समाज म्हणून बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. तर आपण आपल्या अस्तित्व समाज विकास संस्थेतर्फे नागरिकांना, महिलांना, अत्याचारित झालेल्या ज्या मुली असतात त्यांना काय आवाहन कराल?
आता ज्या वेळेला एखाद्या मुलीवर हा अत्याचार होतो किंवा ज्या एखाद्या कुटुंबात ही घटना घडते तर ही घटना खूप वेदनादायी आहे, ती त्या कुटुंबाला त्याला फेस करायचं असतं, सामोरं जायचं असतं. आणि अशा वेळेला जर समाजानं किंवा कुटुंबाने, नातेवाईकांनी जर त्यांच्याकडे बोट दाखवलं, त्यांना भीती काय असते की माझी मुलगी लग्न व्हायचं आहे किंवा एखादीचं लग्न ठरले आणि अशा घटना घडतात, किंवा मला समाजामध्ये माझं एवढं स्टेटस आहे, मी जर हे सांगितलं तर पुढे काय होईल, त्यामुळे ते दाबल्या जातात घटना. आणि हिथंच चूक होते. ह्या घटना दाबल्या गेल्या नाही पाहिजेत, ह्या घटना सांगितल्या गेल्या पाहिजेत. पोलीस आपले मित्र आहेत, खूप पोलीस आपल्याला सपोर्ट करतात. पोलिसांनाही खूप जणं पोलिसांना घाबरून की नाही काय माहीत आमची केस घेत आहेत की नाही, असं नाही, तिथं घेतली जाते, तिथं काम केलं जातं. तुम्ही तिथपर्यंत पोहोचा, त्यांच्याशी बोला आणि मग तुम्ही ती घटना, ते जे झालेला प्रसंग तो सांगितला गेला पाहिजे. समाजामधून जेव्हा अशा घटना घडतात आणि समाज त्याला जेव्हा सपोर्ट करेल की ह्या मुलीला सपोर्ट करायचा आहे, हिची चूक नाही आहे त्याच्यात, त्यावेळेला ह्या घटना होणं बंद होईल आणि ह्या समाजामध्ये एक जागरूकता निर्माण होईल. आणि समाज जेव्हा स्वतःमध्ये बदल करेल, त्या मुलींना सपोर्ट करेल, त्या फॅमिलीला सपोर्ट करेल, तेव्हा नक्कीच आपला समाज पुढे येईल.